नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण अंड्याची भुर्जी बनवतोय. पद्धत तीच जरी असली चवीला मात्र अप्रतिम बनणार आहे, कारण आपण यात एक सिक्रेट मसाला वापरणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. तर इथे तीन अंडी घेतली, नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो, दोन हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. साहित्य अगदी मोजकेच आहे. आता कृती बघूया. गॅसवर कढई ठेवून त्यात एक मोठा चमचा तेल घातलं. तेल मध्यम आचेवर गरम झाले की लगेच आता यात कांदा घालूया. इथे मी जिरे आणि मोहरीची फोडणी दिलेली नाही, तुम्हाला आवडत असेल तर अगोदर फोडणी द्या, नंतर कांदा घाला. आता हा घातलेला कांदा तेलामध्ये छान मिक्स करत परतून घेऊया. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. हाय फ्लेमवर कांदा हा परतायचा नाही, नाहीतर तो वरतून जळतो आणि आतून कच्चाच राहतो. कांदा हलकासा नरम झाला की लगेच यात बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि ती सुद्धा परतून घ्यायची. ज्याप्रमाणे मी अगोदरच सांगितलं की कांदा हा अगोदरच लालसर करायचा नाही. ज्याप्रमाणे आपण एक एक वस्तू यात घालतो किंवा एक एक पदार्थ घालतो त्यानुसार कांदा हा व्यवस्थित असा शिजतो. आता मी यामध्ये टोमॅटो घालून घेतला, तो सुद्धा छान मिक्स करून घेतला आहे. आता टोमॅटो, कांदा आणि मिरची व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम ही कमी केलेली आहे आणि यावर आता झाकण ठेवून टोमॅटो हा छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साधारणपणे मिनिटभर तरी मी झाकण ठेवून हे वाफवून घेतलं आहे, त्यामुळे कांदा हा छान शिजतो आणि टोमॅटो सुद्धा नरम होतो. तर बघा, टोमॅटो हा छान नरम झालेला आहे. एकजीव करून घेऊ आणि आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर सुरुवातीला पाव चमचा इतका हिंग घातला, नंतर अर्धा चमचा इतकी धने आणि जिरेची पूड घातली, सोबतच गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच यामध्ये आपण जो सिक्रेट मसाला घालणार आहोत तो म्हणजे पावभाजी मसाला. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा पावभाजी मसाला यामध्ये आवडीप्रमाणे घालू शकता. तर मी एक चमचा घातला. तर हे मिक्स करून घेऊ. तर मसाल्यांचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा जसं तिखट खात असाल त्यानुसार कमी जास्त करू शकता. पद्धत जरी नेहमी सारखीच असली तरी सुद्धा आपण यामध्ये जो पावभाजी मसाला वापरलेला आहे त्यामुळे चव मात्र नक्कीच बदलणार आहे. आता यामध्ये एक एक करून तिन्ही अंडी फोडून घालूया आणि सोबतच चवीनुसार मीठही टाकलं आहे.
चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना जेवढी मध्यम आचेवर ही भुर्जी परतून घेऊ तेवढी ती छान मोकळी सुटसुटीत होते. तर भुर्जी मोकळी सुटसुटीत हवी की थोडीशी ओलसर हवी त्यानुसार ती परतून घ्यायची. तर बघा या ठिकाणी मी चांगली दोन ते तीन मिनिटं हे परतून घेतलेलं आहे. मस्त मसाल्यांचा सुगंध येत आहे, छान सुटसुटीत दिसत आहे. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर बघा इथे आपली मस्त मोकळी सुटसुटीत चमचमीत झणझणीत अशी नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची अंडा भुर्जी तयार झाली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी बाहेर गाड्यावर मिळते तशीच ही लागते. मस्त फ्लेवरफुल अशी अंड्याची भुर्जी पावसोबत सर्व करूया. तर या पद्धतीने अंडा भुर्जी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.